Hello viewers, welcome to my Arogyavardhini channel. Friends, पोट सुटल्यानंतर किंवा वजन वाढल्यानंतर आपल्याला बाहेर जाताना किंवा कोणत्या प्रोग्राममध्ये जाताना बरीच चिंता सतावते की आपण कसे दिसत आहोत. तर फ्रेंड्स, आता ही चिंता दूर करायची वेळ आली आहे. फ्रेंड्स, त्यासाठी मी तुम्हाला दालचिनीचा चहा कसा बनवायचा आहे व त्यामुळे आपल्याला शरीरावर कसा परिणाम होतो, ज्यामुळे आपले वजन कमी होण्यास मदत होते, हे मी तुम्हाला सांगणार आहे. दालचिनी हा एक मसाल्याचा पदार्थ असून त्याचे सेवन आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. आज बऱ्याच जणांना पोटाचा घेर वाढण्याची समस्या आहे. आपणासही जर ही समस्या असेल तर दालचिनीयुक्त चहाचे सेवन करावे. दालचिनी सेवन केल्याने मेटाबॉलिझमची काम करायची क्षमता वाढते, ज्याने वजन कमी करायला मदत मिळते. दालचिनीच्या चहाने हॉर्मोन्समध्ये अचानक इन्सुलिन वाढण्याचा धोका कमी होतो. या चहात कॅलरीज नसतात, ज्याने लठ्ठपणावर नियंत्रण होतो. दालचिनीयुक्त चहा बनवण्यासाठी काय काय करायचे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वात आधी एक लिटर पाणी, पाच चमच दालचिनी आणि एक चमच मध किंवा अर्धा चमच मध एवढं तुम्ही साहित्य घेऊन घ्या. आता एका भांड्यात पाणी उकळून घ्या व त्या उकळत्या पाण्यात पाच चमच दालचिनी पावडर मिक्स करून कम आचेवर त्याला होऊ द्या. हा पाणी थंड झाल्यानंतर त्यात मध मिक्स करून चांगल्या प्रकारे एकत्रित करून घ्या. या चहाला तुम्ही दिवसातून तीन वेळेस घेऊ शकता, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. काही लोकांना चहा हा गरम आवडतो, तर अशा वेळी तुम्ही हा चहा गरम करून पिऊ शकता व काही लोकांना थंड पियाची सवय असते किंवा थंड चहा पिण्याची आवड असते, त्यांनी याला थंड करून पिलं तरी चालेल, ज्यामुळे त्यांना निश्चितच फायदा होईल. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा and friends, please subscribe my channel for more health related videos. तो friend, take care, stay healthy. Thank you for watching my video. Hello viewers, welcome.